सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत open pores या विषयाबाबत. आता open pores म्हणजे नक्की काय हे आपण प्रथम समजून घेऊयात. आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर छोटी छोटी छिद्र असतात आणि ही छिद्र असणं हे अगदी नैसर्गिक आहे. निसर्गाने ही एक सुंदर योजना करून ठेवली आहे ज्याद्वारे शरीरात निर्माण होणारं ऑइल किंवा तेल म्हणजेच सिबॅशियस ग्लँड मधून स्त्रवणारं जे तेल आहे, ऑइल आहे, ते आपल्या चेहऱ्याला मॉइश्चराइज करत असतं. हे नॅचरल मॉइश्चरायझर म्हणजे निसर्गाने आपल्याला दिलेलं एक सुंदर गिफ्ट आहे आणि आपण कुठलंही मॉइश्चरायझर लावलं नाही तरी आपली त्वचा नैसर्गिकरित्या मॉइश्चराइज ठेवली जाते. आपल्या त्वचेला तजेलदार तुकतुकीत दिसण्यासाठी हे तेल आपल्याला मदत करत असतं आणि हे सगळं नैसर्गिक आहे, यात आपला कुठलाही हस्तक्षेप नाही. परंतु कधी कधी काय होतं, हे जे नैसर्गिक तेल आहे हे स्त्रवण्याचं प्रमाण काही काहींमध्ये नैसर्गिकरित्याच अधिक असतं. म्हणजे सिबॅशियस ग्लँडचं जे सिक्रिशन आहे ते नॅचरलीच काही लोकांमध्ये अधिक असतं आणि हे सिबॅशियस ग्लँडचं ऑइल सिक्रिशन जेव्हा जास्त असतं अशा लोकांमध्ये ओपन पोर्सची समस्या दिसून येते. open pores म्हणजे काय? ही चेहऱ्यावरची छिद्र मोठी दिसू लागतात, हे चेहऱ्यावरचे खड्डे मोठे दिसू लागतात आणि यावर उपाय काय करावा हे मात्र मग सुचत नाही. तर open pores हे दोन प्रकारच्या स्किनमुळे तयार होतात. एक तर मी आता सांगितलं तसं की ज्या लोकांमध्ये ऑइल सिक्रिशन म्हणजे सिबॅशियस ग्लँडचं सिक्रिशन अधिक प्रमाणात असतं त्यांच्यामध्ये ओपन पोर्सची समस्या दिसते. आणि दुसरं म्हणजे ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांच्यामध्ये वयोमानानुसार स्किन अधिक ड्राय बनत जाते आणि स्किन ड्राय झाल्यामुळे, स्किन कोरडी पडल्यामुळे कोलॅजन आणि इलॅस्टिन या दोन प्रोटीन जे आपल्या चेहऱ्याला ताजंतवानं ठेवत असतात किंवा टाईट ठेवत असतात त्या कोलॅजन आणि इलॅस्टिनचं प्रमाण वयोमानानुसार कमी होत जातं आणि या प्रोटीन्सचं प्रमाण कमी झाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोर्सची समस्या जाणवू लागते. आता या दोन प्रकारच्या प्रॉब्लेमसाठी दोन वेगवेगळे सोल्युशन आहेत, कारण ऑइली स्किनसाठी ट्रीटमेंट वेगळी आहे आणि ड्राय स्किनसाठी ट्रीटमेंट वेगळी आहे. या दोन्ही प्रकारच्या प्रॉब्लेमसाठी मी अगदी सोपे घरगुती काही उपाय सांगणार आहे आणि ते उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे. त्यामुळे हे घरगुती उपाय पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर प्रथम आपण पाहूयात की जर तुम्हाला ही ओपन पोर्सची समस्या असेल तर तुम्हाला त्यासोबत white heads आणि black heads ची समस्या देखील असते, कारण अधिक प्रमाणात तेल चेहऱ्यावर जमा होत असतं आणि धूळ, प्रदूषण यामुळे चेहऱ्यावर आणखी धूळ जमा होत जाते आणि त्यातून ब्लॅक हेड, white heads या समस्या निर्माण होत जातात आणि तुम्ही आणखी त्रासून जाता.
तर हे white heads, black heads घालवण्यासाठी काय करायचं? तर ऑइल कंट्रोल करणं ही यातली मेन स्टेप आहे. आपल्याला आपल्या चेहऱ्यावर निर्माण होणारं हे तेल कमी प्रमाणात निर्माण व्हावं अशी काहीतरी योजना करावी लागेल आणि त्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर आपण जे क्लिन्झर वापरणार आहोत ते सॅलिसिलिक ऍसिड आणि ग्लुकोनिक ऍसिड असलेलं क्लिन्झर वापरायचं आहे. आणि या सॅलिसिलिक ऍसिड आपल्याला ऑइल कंट्रोलसाठी मदत करत असतं. चेहऱ्यावर जे जादा प्रमाणात तेल निर्माण होतंय ते कंट्रोल करण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळे डेली क्लिन्झर किंवा फेस वॉश आपण जो वापरणार आहोत तो सॅलिसिलिक ऍसिड असलेला असेल याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्यातलं तेल कमी प्रमाणात निर्माण होईल. फेस वॉश तसा वापरल्यानंतर तुम्हाला जे सीरम वापरायचे ते देखील सॅलिसिलिक ऍसिड असलेलं सीरमच वापरायचं आहे. त्यामुळे देखील तुम्हाला ऑइल कंट्रोल व्हायला मदत होणार आहे. आणि जर तुम्हाला कुठे कार्यक्रमाला, पार्टीला बाहेर जायचं आहे आणि अशा वेळी जर open pores अधिक प्रमाणात दिसत असतील तर तुम्ही एका मोठ्या भांड्यात बर्फाचे तुकडे घेऊन त्यात पाणी टाकून त्याच्यामध्ये चेहरा बुडवला 10 सेकंद तर त्यामुळे देखील, ज्याला आईस वॉटर फेशियल म्हटलं जातं, त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ देखील बनवला आहे. तर हे असं आईस वॉटर फेशियल तुम्ही कुठे कार्यक्रमाला जाताना केलं तरी देखील तुम्हाला हे open pores काही कालावधी पुरते कमी झालेले दिसतील. ते का कमी होतात? तर निसर्गाचा नियम आहे, ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीला उष्णता देऊ त्यावेळी ती प्रसरण पावते आणि ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीला थंडावा देऊ त्यावेळी ती आकुंचन पावते. आणि बर्फाच्या मदतीने आपण आपल्या चेहऱ्याला एक प्रकारचा थंडावा देतोय आणि तो थंडावा दिल्यामुळे किंवा फ्रीजिंग इफेक्टमुळे चेहऱ्यावरचे open pores आहेत त्यांची साईज कमी होत आहे. त्यामुळे तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल आणि open pores अधिक प्रमाणात दिसत असतील तर आईस वॉटर फेशियल या तात्पुरत्या ट्रीटमेंटचा आधार घ्यायला काहीच हरकत नाही. परंतु लॉंग टर्मसाठी तुम्हाला छान इफेक्ट्स पाहिजे असतील तर त्यासाठी काय करावं लागेल बाबा, हे आता आपण पुढे पाहणार आहोत. काही लोकांचं असं म्हणणं आहे की याच्यावर कोलगेट लावलं तरी देखील open pores कमी दिसतात, परंतु असं काही नाहीये. कोलगेट लावल्यानंतर तात्पुरता कुलिंग इफेक्ट मिळतो आणि या कुलिंग इफेक्टमुळे तात्पुरत्या प्रमाणात पोर्स छोटे दिसण्यास मदत होते, परंतु हा काही परमनंट इलाज नाही. त्यामुळे कोलगेट लावणं हा परमनंट इलाज असू शकत नाही. तुमची त्वचा जर तेलकट असेल म्हणजे ऑइली स्किन असेल आणि ऑइली स्किन मध्ये जर हा ओपन पोर्सचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर स्टीम घ्यायची आहे चेहऱ्याला. स्टीम घेण्यासाठी एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे आणि या स्टीम मध्ये तुम्हाला कडुनिंबाची काही पानं टाकायची आहेत. कडुनिंबाची पानं टाकल्यामुळे काय होतं, आपला चेहरा निर्जंतुक व्हायला मदत होते. आपल्या चेहऱ्यावर white heads, black heads काही असतील किंवा काही धूळ घाण जमली असेल, चेहऱ्यावर काही टॉक्झिन्स असतील तर ते सगळे दूर व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्हाला पाण्यात कडुनिंबाची पानं टाकायची आहेत. कडुनिंबाची पानं जर सहसा उपलब्ध होणं, जवळ उपलब्ध होणं शक्य नसेल तर कडुनिंबाची पावडर दुकानात मिळते, ती पावडर 1 चमचा टाकली तरी चालेल. त्याने देखील तुम्हाला छान डिसइन्फेक्शन होईल. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा पाणी घ्यायचंय, त्याच्यामध्ये कडुनिंबाची पानं किंवा नीम पावडर टाकायची आहे आणि या पाण्याने गरम केल्यानंतर जी वाफ निघते ती वाफ चेहऱ्याला घ्यायची आहे. म्हणजे कडुनिंबाच्या पाण्याची वाफ चेहऱ्याला द्यायची आहे. वाफ घेतल्यानंतर सगळे टॉक्झिन्स चेहऱ्यातले आहेत ते बाहेर निघणार आहेत, पोर्स ओपन होणार आहेत आणि या ओपन पोर्स मधून जी चेहऱ्यावरची धूळ, घाण, टॉक्झिन्स आहे ते बाहेर निघणार आहेत. आणि हे धूळ, घाण, टॉक्झिन्स जे बाहेर निघाले आहेत ते आपल्याला तसेच ठेवून उपयोगाचे नाहीत, तर हे यानंतर चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवायचा आहे आणि याच्यावर एक फेस पॅक लावायचा आहे. तर हा फेस पॅक कसा बनवायचा? फेस पॅक बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे मुलतानी माती. मुलतानी मातीमध्ये असे काही गुणधर्म आहेत की चेहऱ्यावरचे सगळे toxins, open pores, black heads, white heads remove करण्याची ताकद या मुलतानी मातीमध्ये आहे. त्यामुळे फेस पॅक मधला पहिला घटक म्हणजे मुलतानी माती. मुलतानी माती झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ऍड करणार आहोत पिठी साखर. साखर पूर्ण का घ्यायची नाहीये, तर त्या पूर्ण असलेल्या साखरेमुळे, त्याच्या कणांमुळे चेहऱ्याच्या नाजूक त्वचेला इजा होऊ शकते. त्यामुळे मिक्सरमध्ये बारीक केलेली पिठी साखर वापरायची आहे आपल्याला. या फेस पॅकमध्ये पिठी साखर ऍड करायची आहे. समप्रमाणात तुम्हाला हे दोन्ही घ्यायचं आहे आणि मुलतानी माती जर 1 चमचा घेत असाल तर तेवढ्याच प्रमाणात पिठी साखर देखील घ्यायची आहे. आणि यानंतर 1 चमचा यामध्ये पेस्ट बनण्यासाठी मध ऍड करायचा आहे. मध हे नॅचरल ह्युमेक्टंट आहे, त्यामुळे चेहऱ्याला एक नॅचरल ग्लो येणार आहे, एक नॅचरल मॉइश्चरायझर मिळणार हो चा इफेक्ट मिळणार आहे आणि एक नॅचरल टाईटनेस चेहऱ्याला येण्यासाठी आपल्याला या मधाची मदत होणार आहे. हे तिन्ही छान एकत्र करून एक सुंदर असा फेस पॅक तयार होईल. हा फेस पॅक तुम्हाला चेहऱ्याला लावायचा आहे. 10 मिनिटं हा फेस पॅक लावून सुकू द्यायचा आहे. थोड्या वेळाने कोमट पाणी वाटीत घेऊन, कोमट पाणी हाताला घेऊन हळूहळू चोळून हा फेस पॅक चेहऱ्यावरून काढायचा आहे. हा फेस पॅक चेहऱ्यावरून काढल्यानंतर लगेचच तुम्हाला चेहऱ्यामध्ये एक छान इफेक्ट दिसून येईल. आणि आता हे किती वेळा करायचं आहे, तर आठवड्यातून 2 वेळा असं तुम्हाला 1 ते 1.5 महिना करायचा आहे. आणि यानंतर तुमची ओपन पोर्सची समस्या बऱ्यापैकी कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. आणि open pores कमी झाले असतील तर महिन्यातून एकदा ही ट्रीटमेंट किंवा हा फेस पॅक कंटिन्यू ठेवायचा आहे, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी ओपन पोर्सच्या त्रासापासून मुक्तता मिळणार आहे. जर तुमची तेलकट त्वचा असेल तर तुम्हाला ही मेथड फॉलो करायची आहे. पहिल्यांदा कडुनिंबाच्या पाण्याची वाफ आणि त्यानंतर मी सांगितलेला फेस पॅक, आणि फेस पॅक धुतल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. हे झालं ऑइली स्किन असलेल्यांसाठी. आता ज्यांची ड्राय स्किन आहे आणि ड्राय स्किनमुळे ओपन पोर्सचा त्रास होत आहे, इलॅस्टिन आणि कोलॅजनचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यांनी काय करायचं तर त्यांनी एक फेस पॅक चेहऱ्याला लावायचा आहे. स्टीम घेण्याची त्यांना गरज नाही, कारण आधीच त्यांची स्किन ड्राय आहे. स्टीम घेतल्याने स्किन आणखी ड्राय होते, त्यामुळे त्यांनी स्टीम घ्यायची गरज नाही. तर त्यांनी एक फेस पॅक बनवायचा आहे. त्या फेस पॅक मध्ये पहिल्यांदा घ्यायची आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर मध्ये नॅचरल प्रोटीन असतं जे आपल्या चेहऱ्याला आवश्यक आहे, आणि कोलॅजन, इलॅस्टिन हे प्रोटीनचेच प्रकार आहेत, त्यामुळे मिल्क पावडर पहिली घ्यायची आहे. या मिल्क पावडर मध्ये आपल्याला ऍड करायचं आहे मध. मध हे एक नॅचरल ह्युमेक्टंट आहे आणि फेस पॅक बनवण्यासाठी मध नक्कीच आवश्यक आहे. त्यामुळे मिल्क पावडर, मध आणि याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे थोडं बेसन पीठ. जेवढ्या प्रमाणात तुम्ही मिल्क पावडर घेणार आहात तेवढ्याच प्रमाणात बेसन पीठ देखील घ्या. बेसन पीठ तुमच्या चेहऱ्याला एक नैसर्गिक तजेला देतं आणि बेसन पीठ लावलेलं चेहऱ्याला नेहमीच चांगलं असतं. तुम्हाला ओपन पोअर्स पासून मुक्तता देण्यासाठी हे बेसन पीठ मदत करणार आहे. तर हे तिन्ही एकत्र करून तुम्हाला छान असा एक फेस पॅक तयार करून घ्यायचा आहे आणि हा फेस पॅक असाच 10 मिनिट चेहऱ्याला लावून ठेवायचा आहे. नंतर थंड पाण्याने व्यवस्थित धुवायचा आहे चेहरा आणि चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचा आहे. हा जो फेस पॅक आहे तो देखील आठवड्यातून 2 वेळा असं 1.5 महिना, 1 ते 1.5 महिना तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. तुमचे ओपन पोर्स कमी झालेले तुम्हाला लक्षात येतील. तर ऑइली स्किन आणि ड्राय स्किन या दोघांसाठी देखील मी home remedy सांगितलेले आहेत आणि ज्यांना ओपन पोर्सचा त्रास आहे त्यांनी नियमित चेहऱ्याची काळजी घेणं हे देखील महत्त्वाचं आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारचा मेकअप केल्यानंतर चेहऱ्यावर मेकअप तसाच ठेवू नये. चेहऱ्यावर मेकअप तसाच ठेवल्याने देखील आपल्या त्वचेला श्वासोच्छ्वास करता येत नाही, त्वचेला ऑक्सिजन मिळत नाही आणि हा ओपन पोर्सचा त्रास आणखी वाढत जातो. त्यामुळे तुम्ही मेकअप हा रात्री कंपल्सरी धुवून मगच झोपायचा आहे. आणि ज्यांना ऑइली स्किन आहे आणि ओपन पोर्सचा त्रास आहे त्यांनी आठवड्यातून एकदा स्टीम घेणं हे कंपल्सरी आहे. स्टीम घेतल्यानंतर फेस पॅक आवर्जून लावा. फक्त स्टीम घेऊन तसंच सोडलं तर पुन्हा एकदा ती धूळ चेहऱ्याला येऊन बसेल आणि ती धूळ नंतर चेहऱ्यावरून काढणं अवघड होऊन जाईल आणि ब्लॅक हेड आणि व्हाईट हेडची समस्या वाढेल. त्यामुळे ज्यांना ओपन पोर्सचा त्रास आहे त्यांनी आवर्जून आठवड्यातून एकदा स्टीम घ्यायची आहे. आणि जर कुठे बाहेर जायचं असेल तर आईस वॉटर फेशियलची ट्रीटमेंट तुम्ही चेहऱ्याला करू शकता. अशा प्रकारे ओपन पोर्सच्या त्रासापासून तुम्हाला सुटका मिळणार आहे. हे घरगुती उपाय नक्की ट्राय करून पहा. इफेक्ट काय होतात, काय रिझल्ट्स मिळतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असते, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.